यावेळी पाचोरा नायब तहसीलदार विनोद कुमावत यांना निवेदन देखील देण्यात परवा काश्मीर मधील पहिलगाम येथे जो काही पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून निरपराध अशा पर्यटकांवर कुणी अल्लाह म्हणजे एक प्रकारे गोळीबार करून यांना प्रत्येकाला जीवे मारलं आणि असा एक दूर हल्ला यांनी घडवून आणला परंतु हा हल्ला अतिशय निंदनीय असून या हल्ल्याचा पाचवर शिवसेना तीव्र शब्दात निषेध करत असून आम्ही आता निवेदनाद्वारे पोलीस अधिकाऱ्यांना व वरिष्ठांना कळवणार आहोत की आता या पाकिस्तानची गोड एकदा मिरव मिटवलीच पाहिजे कारण की वारंवार ह्या घडत असतात आणि वारंवार आपले निष्पाप लोक टार्गेट होऊन हिंदू लोकांचा बळी दिला यात दिला जातो तर अतिशय क्रूर आणि तिरस्कार करणारी घटना आहे तरी सरकारला मी विनंती करतो की आमच्या या जनतेच्या तीव्र भावना लक्षात घेऊन आपण कठोरात कठोर पावलं उठलून पाकिस्तानला एकदा तो काही आता घडवायची ती घडवा संपूर्ण हिंदुस्थान तुमच्या पाठीशी आहे असं मी आपलं या निवेदनाद्वारे सांगतो आणि पुन्हा एकदा या क्रूर हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो शिवसेना या सर्व मृतात्म्यांच्या परिवारात त्यांच्या दुःखात सहभागी असून त्यांना शांती अशी प्रार्थना करतो पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपले भारताचे सत्तावीस निर्दोष पर्यटकांचा मृत्यू झाला तिथे गोळीबार करण्यात आला तिथे त्यांना जात विचारून त्यांना गोळीबार करण्यात आली त्यांना धर्म विचारून गोळीबार करण्यात आला अशा ह्या पाकिस्तानी दहशतवाद्यांचा काहीतरी निर्णय निकाल लावायलाच पाहिजे मला मोदी सरकार मोदी साहेबांना हीच विनंती करायची आहे का एकदाचा जर पाकिस्तानी लोकांचा पाकिस्तानवाल्यांचा सोक्षमोक्ष लावून टाकायलाच पाहिजे भारताच्या नाही तर जगाच्या नकाशावरून हे पाकिस्तानचा कायमचा नाव नावं निशान मिटवून द्यायला पाहिजे आज म्हणजे निर्दोष अपराधी लोकांचं जिथे आलेला आहे जे लग्न करून त्यांना दोनच महिने झालेले होते तिच्या पतीचा मृत्यू करण्यात आला आहे म्हणजे किती आपले लोक होते मुंबईचे लोक होते आपल्या महाराष्ट्रातील सहा लोकांचा मृत्यू तिथे झालेला आहे खूप निंदनीय आणि शोक खूप मोठी शोकांतिका आहे आणि मोदी साहेबांना हीच विनंती आहे की त्यांनी त्या पाकिस्तानवाल्यांना आता सोक्षमोक्ष लावून द्यायलाच पाहिजे आणि त्यांना चांगला धडा शिकवायला पाहिजे जागरजणस्थान करिता प्रतिनिधी फराज अहमद जळगाव नाशिक करांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास एप्रिल महिन्यात आठ टक्के सूट मे महिन्यात सहा टक्के सूट जून महिन्यात तीन टक्के सूट मिळेल तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित